यानंतरची बातमी आहे ती बीडमधून. बीड जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून मुसळधार पावसानं थैमान घातलंय. दुसरीकडे अनेक पूल वाहून गेल्यानं वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. बीडच्या नवगण राजुरी येथील राज्य महामार्गावरील असलेले पर्यायी पूल मुसळधार पावसात वाहून गेले. त्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून इथली वाहतूक पूर्णतः बंद आहे. या परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. रस्ताच नसल्यानं पर्यायी पुलावरूनच जीव धोक्यात घालून ग्रामस्थांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर पर्यायी पूल दुरुस्त करावा अशी मागणी जोर धरतीये. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
गेल्या 5 दिवसापासून बीड जिल्ह्यात मुसळधार सर्वदूर पाऊस होत आहे. त्यामुळे नदी नाले ओसंडून तुडुंब भरून वाहत आहेत. मी सध्या नवगण राजुरी परिसरात आहे. हा जो पूल आहे हा पूल अक्षरशः पाण्याने वाहून गेल्याचं बघायला मिळत आहे. या पुलावरूनच नागरिक आता जीव मुठीत घेऊन प्रवास करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. दुसरीकडे या पुलाचं जे काम आहे हे गेल्या 10 वर्षापासून रखडलेलं आहे. जे शरद पवार गटाचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांचा हा मतदारसंघ आहे. त्यांच्या मतदारसंघातील हे चित्र आहे. आपण बघू शकतात की जीव मुठीत घेऊन नागरिकांना या पुलाच्या पाण्यामधून रस्ता काढावा लागत आहे. दुसरीकडे नारायणगडालाही हाच रस्ता जातो, जे की नारायणगडावरती आता मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यालाही हाच मार्ग नारायणगडाच्या दिशेने जातो. मात्र हा मार्ग पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळे नागरिकांना या ठिकाणाहून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागत आहे. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.